आपल्या न्यायासाठी व हक्कासाठी लढणारा एकमेव news channel top Solapur news channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब.
महानगरपालिका निवडणुकीसाठी राखीव जागांचे फेरआरक्षण काढून शासन अध्यादेशाचा आणि निवडणूक नियमांचा भंग केल्याने प्रतिज्ञापत्राद्वारे म्हणणे दाखल करण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाने राज्य निवडणूक आयोगाला दिला असून शुक्रवार दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी याची तातडीची सुनावणी ठेवण्यात आली आहे. महानगरपालिकेच्या राखीव जागांची पहिल्या सोडतीद्वारे निश्चित झालेले आरक्षण कायम ठेवण्यात यावे. प्रभाग चोवीसमध्ये थेट ओबीसी महिला आरक्षण ठेवण्याचे चुकीचे निर्देश निवडणूक आयोगाने दिले होते. त्यामुळे संपूर्ण सोलापूर शहराच्या आरक्षणात छेडछाड झाली. त्यामुळे सतरा नोव्हेंबर रोजी काढलेले फेर आरक्षण आणि दोन डिसेंबरचा अंतिम आरक्षणाचा अध्यादेश बेकायदेशीर आणि नियमबाह्य असल्यामुळे तो रद्दबातल करावा, यासाठी राष्ट्रवादीचे नेते डॉक्टर बसवराज बगले यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल करून आव्हान दिले आहे. प्रभाग चोवीसमध्ये अनुसूचित जमाती महिलेचे थेट आरक्षण ठेवलेले असताना पुन्हा ओबीसी सर्वसाधारण जागेवर नियमबाह्य अतिक्रमण करून थेट महिला आरक्षण लादणे ही हुकुमशाही आहे. या नियमबाह्य कार्यवाहीमुळे संपूर्ण प्रभागाच्या आरक्षणात विसंगती निर्माण झाली असून ओबीसी जागांची संख्या घटली आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या विनाकारण हस्तक्षेपामुळे शासनाच्या अध्यादेशाचा भंग झाला आहे. सोलापूर महानगरपालिकेचे अकरा नोव्हेंबर रोजी काढलेले आरक्षणच कायम ठेवावे आणि सतरा नोव्हेंबरचे फेर आरक्षण रद्द करावे, तसेच दोन डिसेंबरचा शासनाचा अध्यादेश निरर्थक ठरवून रद्द करावा, अशी विनंती डॉक्टर बसवराज बगले यांनी याचिकेद्वारे कोल्हापूर खंडपीठात केली आहे. या याचिकेची दखल घेऊन कोल्हापूरच्या मुख्य न्यायाधीशांनी ती याचिका मुंबई हायकोर्टात वर्ग केली आहे. उच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेतील गुणवत्तेचा मुद्दा आणि निवडणूक आयोगाची झालेली चूक ग्राह्य धरून न्यायालयाने निर्णय झाल्यास सर्वप्रथम म्हणजेच अकरा नोव्हेंबरला काढलेल्या राखीव जागांच्या आरक्षणाप्रमाणेच निवडणूक होण्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात चालू आहे. यामध्ये अंतिम फैसला लागणार असून संपूर्ण सोलापूर शहराचे आरक्षण पूर्वीप्रमाणेच राहील असा ठाम विश्वास याचिकाकर्ते डॉक्टर बगले यांनी व्यक्त केला.